नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतीने हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांचे जे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आज दिनांक आहे अठरा जून, तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर आज जे आहे आपल्याला दुपारनंतर राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज सकाळपासूनच कोकणपट्टी आणि मुंबई भागामध्ये आपलं जे मध्य महाराष्ट्रामध्ये सकाळ सकाळच्या दरम्यान जे पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपला पुढील काही तासामध्ये आपलं जे आहे राज्यातील उत्तर Maharashtra आणि खानदेश भागामध्ये जे आपला आज दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आहे आपल्याला नाशिक भाग तसेच जे आहे श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव तसेच परोडा, जळगाव, धुळे, सिक्री, शिरपूर, नंदुरबार, मालेगाव या भागामध्ये आपलं जे आहे आज दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज दुपारनंतर म्हणजे दुपारच्या तीन आणि चारच्या दरम्यान, चार पाचच्या दरम्यान राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, ज अंबड, जालना, पैठण, लोणार, हिंगोली, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता आपला आज सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. आज सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अहिल्यानगरमध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. लातूर भागामध्ये सुद्धा हलका ते रिमझिम पाऊस राहील. तसेच पुणे, सातारा, सांगली आणि मुंबई, पालघर या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील कोकणपट्टीमध्ये. आणि जे आहे आज दुपारच्या दरम्यान खानदेश भागामध्ये चांगलाच पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्या भागामध्ये सुद्धा त्या चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे मुंबई भागामध्ये पालघर, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे. कारण की या भागामध्ये सकाळपासून आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळत आहे. आणि आज दिवसभर जे आपला मुंबई, पालघर, इगतपुरी आणि नाशिक या आसपासचा जो परिसर आहे या भागामध्ये चांगलाच पावसाचा जोर राहील. आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे आज दुपारच्या दरम्यान म्हणजे आज दुपारनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळेल. विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला आज सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर राहील. आणि खानदेश भागामध्ये जे आपला आज दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर हा होता शेतकरी मित्रांनो हा आजचा संपूर्ण हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.